आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, खेड येथे संपन्न. शाहू फाऊंडेशन मंडणगड दापोली खेड आयोजित जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीस खेड येथे रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, खेड येथे संपन्न झाली. सदर स्पर्धेचे उद्घाटन खेड पोलीस निरीक्षक श्री आहिरे साहेब तसेच चंद्रसेन मोहिते, रवींद्र मर्चंडे, अध्यक्ष शाहू फाउंडेशन, श्री सचिन पवार, श्रीकांत जाधव, स्वप्नील महाडिक यांच्या उपस्थितीमध्ये झाले. सदर स्पर्धा पाच गटामध्ये खेळण्यात आली. गट क्रमांक एक तेरा वर्षाखालील, गट क्रमांक दोन सोळा वर्षाखालील, गट क्रमांक तीन एकोणीस वर्षाखाली, गट क्रमांक चार सात वर्षाखाली, गट क्रमांक पाच दहा वर्षाखाली. सदर स्पर्धेत रत्नागिरी जिल्ह्यातील नव्वद स्पर्धक सहभागी झाले. त्यात स्क्वेअर चेस अकॅडमी खेड यांनी विशेष पारितोषिके पटकावली. सदर स्पर्धेसाठी प्रमुख आर्बिटर म्हणून श्री विनायक माने व सह आर्बिटर म्हणून यामिनी लिमये यांनी काम पाहिले. विजेते स्पर्धक गटानुसार सात वर्षाखालील विजेते प्रथम शिवराज रोशन चिंगळे प्रथम क्रमांक, आराध्य विजय शिंदे द्वितीय क्रमांक, क्रिशिव मंगेश झावरे तृतीय क्रमांक. दहा वर्षाखालील विजेते शिव समीर गवस प्रथम क्रमांक, वरद शिवानंद टोपे द्वितीय क्रमांक, देवसिन्हा निलेश देवरुखकर तृतीय क्रमांक. तेरा वर्षाखालील विजेते विहान संतोष घोलप प्रथम क्रमांक, समर्थ विशाल शिरगावकर तृतीय क्रमांक, योगीराज हेमंत पोकळे तृतीय क्रमांक. सोळा वर्षाखालील विजेते ऋषिकेश नितीन पालांडे प्रथक प्रथम क्रमांक, तनया सचिन माने द्वितीय क्रमांक, आयन इमान चिपळूणकर तृतीय क्रमांक. एकोणीस वर्षाखालील विजेते सुमित संदीप आंबरे प्रथम क्रमांक, श्रीहास निलेश नाटकर द्वितीय क्रमांक, सुतेज समीर बेर्डे तृतीय क्रमांक. वरील विजेते स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले.